कांग्रेस ने बाबा साहब आंबेडकर की राजनीति को खत्म किया. कांग्रेस ने बाबा साहब को भारत रत्न से वंचित रखा.
मोदीने संघही संपवला, भारतीय जनता पक्षही संपवला, झेंडाही संपवला, पण निवडणुकीसाठी चिन्ह राहतं, ते चिन्ह फक्त ठेवलेलं आहे.
आपका एक एक वोट इनको जिताने के लिए तो है, लेकिन उनको सजा देने के लिए भी है. साथियों, आजादी के बाद से ही कांग्रेस ने साजिश के तहत एससी, एसटी, ओबीसी समाज को हर प्रकार से पीछे रखा. कांग्रेस ने बाबा साहब आंबेडकर की राजनीति को खत्म किया. कांग्रेस ने बाबा साहब को भारत रत्न से वंचित रखा. जब बीजेपी के समर्थन से केंद्र में सरकार बनी तो बाबा साहब को भारत रत्न दिया गया. जब दो हज़ार चौदह में एनडीए सरकार बनी तो एक दलित मां के बेटे भारत के राष्ट्रपति बने. जब दो हज़ार उन्नीस में फिर एनडीए सरकार बनी तो एक आदिवासी मां की बेटी पहली बार देश की पहली नागरिक राष्ट्रपति बनी.
तुम्ही मोहन भागवतांचं नाव असताना गेले सहा महिन्यामध्ये वर्तमानपत्रामध्ये ऐकलेलं आहे का? तर नाही. मोदी असणारा अटल बिहारी वाजपेयीसुद्धा होते, त्यावेळेस ते असताना संघ कार्यालयात येऊन जात होते. पण माझ्या माहितीप्रमाणे मागच्या पाच वर्षामध्ये नरेंद्र मोदी एकही एकही दिवस संघ कार्यालयामध्ये आलेले नाहीत किंवा ज्या ज्या वेळेस मोहन भागवतांनी त्यांच्याकडे वेळ मागितली त्यावेळेस ती वेळही दिलेली नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे मोदीने संघही संपवला, भारतीय जनता पक्षही संपवला, फक्त झेंडाही संपवला, पण निवडणुकीसाठी चिन्ह राहतं, ते चिन्ह फक्त ठेवलेलं आहे. अशा ह्या परिस्थितीमध्ये अशा ह्या परिस्थितीमध्ये पक्ष टिकले तर देशाचं एकोपा टिकतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता संघानेच निर्णय घेतला पाहिजे आणि सनातन्यांनीच निर्णय घेतला पाहिजे की त्यांनी मोदीचं हे भूत स्वतःच्या मानेवरनं उतरवायचं का? मी आवाहन केलं आहे की त्यांनी त्यांच्या मानेवरती बसलेलं जे भूत आहे ते आम्ही उतरवायला निघालेलो आहोत, तेव्हा संघाने त्याच्यामध्ये मदत करावी हे आवाहन आम्ही केले.